मित्रांनो, 10-11 वर्षाच्या माझ्या शेळीपालनामध्ये मी बरेचसे असे फार्म बघितले आहेत, बरेचसे असे गोटे बघितले आहेत. खास करून जे नवीन शेळीपालक आहेत, जे नवीन चालू करतात, तर अशा लोकांचे बऱ्याचशा वेळा गोटे बंद होतात आणि त्याचं मेन कारण आहे लसीकरण. लसीकरण मित्रांनो, बंदिस्त शेळीपालन मेंढीपालनमध्ये एक असं शस्त्र आहे, जर ते योग्य वेळी आपण वापरलं तर आपल्या फार्मवरची मरतूक 70-80% 100% कमी होते. आणि ह्या कारणामुळे मी बरेचसे गोटे बंद पडलेले बघितले आहेत. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही बंदिस्त शेळी करताय, मेंढी करताय आणि लसीकरण वेळच्या वेळी करताय तर तुमच्या सक्सेस होण्याचा चान्सेस हा 50 ते 70% जास्त आहे. बरेचसे आपले शेळीपालक, जे नवीन नवीन शेतकरी वर्ग आहे, चारा, खुराक ह्या सर्व गोष्टी वेळच्या वेळी करून जर लसीकरण आपण वेळच्या वेळी नाही केलं तर आपल्याला खूप मोठ्या आर्थिक नुकसानाला समोर जावं लागतं. हे मी माझ्या अनुभवातून सांगतोय. लसीकरण खास काही नाही, बंदिस्तमध्ये असे वेगवेगळ्या 4 प्रकारच्या लसी आहेत, ज्या जर तुम्ही वेळच्या वेळी योग्य वेळी जर केल्या तर नक्कीच आपला त्या आजारापासून नक्कीच बचाव होतो. असे काही आजार आहेत की ज्याच्यामध्ये जर तो आजार झाला तर खास कोणताही उपचार नाहीत, तर त्यासाठी लसीकरण खूप महत्त्वाचं आहे. लसीकरणामध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, एक शॉर्टमध्ये सांगतो, ह्याच्याविषयीची डिटेलमध्ये आपण पुढं चर्चा करूयाच. पहिला आहे PPR. नवीन प्राणी आपल्या फार्मवरती आणला आहे, क्लायमेटमधील चेंज आहेत. दुसरी एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस क्लायमेट चेंज होतो म्हणजे उन्हाळ्यातून ज्यावेळेस पाऊस निघतो, पावसाळ्यातून थंडी निघते, ही जो क्लायमेट चेंजचाही असतो ना, तर अशा वेळेस खास करून तुमच्याकडे किंवा सर्व गोट्यावरती हे व्हायरल आजार जास्त होतात. त्यामध्ये PPR पहिला आहे. 100% वर्षातून एकच डोस करायचा आहे आपल्या शेळ्यांना. आपली शेळी खरं तर ते 3 वर्ष चालतं, पण मी रेफर करतो की वर्षातून एकदा करून घ्या. दुसरा आहे ET plus TT, अतिशय घातक आजार. मी आजपर्यंत सर्वात जास्त मरतूक बघितली असेल ती ET plus TT. ह्याच्यामध्ये खास सांगण्यासारखी गोष्ट की तुमच्या गोट्यामधील जर समजा 10 शेळ्या असतील तर 10च्या 10 शेळ्यांना ह्याची, कारण हा व्हायरल नाही, एका प्राण्यापासून दुसऱ्याला पसरत नाही. ET म्हणजे आंतरविषार, स्वतःच्या पोटामध्येच विष तयार करणे, हा एक ET, त्याच्याविषयी आपण डिटेलमध्ये बोलूया. पण सर्वात जास्त मरतूक ET plus TT किंवा आंतरविषार ह्या आजारामध्ये बघितले आहे. त्याचाही तुम्हाला वर्षातून एक डोस तुमच्या मोठ्या शेळ्यांना आणि तुमची छोटी पिल्लं असतील 21 दिवसाच्या झाल्यानंतर पहिला डोस, त्याच्यानंतर 3 महिन्याचा झाल्यावर दुसरा डोस. इतर जे डोस आहेत ते मोठ्या शेळ्याप्रमाणे मी रेफर करेल की वर्षातून एकदा केलं तरी चालेल. नवीन प्राणी घेतलाय तर पहिल्या वर्षी वर्षातून 2दा करा. तिसरा आहे सर FMD. FMD ज्याला लाळ खुरकत म्हटलं जातं. मी रेफर करेल की जर तुमची पूर्ण बंदिस्त असतील आणि तुमच्या आसपासच्या भागामध्ये लाळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर FMD ही लस करा. तोही अतिशय घातक आजार आहे, एकदा झाल्यानंतर खूप नुकसान करतो, मरतूक थोडी कमी असेल पण मेडिसिनचा खर्च वाढतो, प्राण्यांची हेल्थ एकदम खराब होते, खुरात जखमा होतात, तोंडात जखमा होतात.
<coughs> FMD तिसरा आणि चौथा आहे HS. घटसर्प खूप कमी प्रमाणात आढळतो, पण हाही ET सारखा घातक आहे. एकदा झाल्याच्या नंतर खास कोणतेही उपचार नाहीत. त्यामुळे ही चार लसी मित्रांनो, PPR, ET plus TT, FMD आणि HS ही अवश्य आपल्या फार्मवरती करा. इतरही काही आहेत, जसे गोट फॉक्स आहे, ज्याला देवी बोललं जातं. हे जे ठराविक काही जे आजार आहेत ते खूप वर्षातून येतात किंवा बंदिस्तमध्ये खूप कमी प्रमाणात दिसतात. असे आजार आपल्या आसपासच्या भागामध्ये जर तुम्हाला आढळले तर त्या आजाराची लस करा, पण हे चार कंपल्सरी करा. काही लसींचे बूस्टर डोस द्यायचे असतात. बूस्टर डोस म्हणजे तोच डोस त्याच प्रमाणात पुन्हा ठराविक दिवसाच्या अंतराने आपल्या शेळीला देणे. त्यामध्ये पहिले आहे ET plus TT, 14 ते 21 दिवसांनी बूस्टर डोस द्यायचा आहे. पहिला डोस दिल्यानंतर तुमची लस प्रभावीपणे काम करते. शक्यतो ह्याचाच बूस्टर डोस येतो, बाकीच्या कुठल्याही लसींचा बूस्टर डोस येत नाही. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ET plus TT ह्या लसीचा आपल्याला बूस्टर डोस द्यायचा आहे. मग तो लहान पिल्लांमध्ये असूया किंवा मोठ्या शेळीमध्ये असूया, 14 ते 21 दिवसांनी बूस्टर डोस, त्याच प्रमाणात तेच औषध द्यायचं आहे. लसीबद्दल अजून एक सांगायची गोष्ट की लसीचं टेम्परेचर मेंटेन ठेवणं, त्याची अतिशय काळजी घ्या. लस जर शक्यतो तुम्ही तुमच्या आसपास मेडिकल असेल, मेडिकल शॉपमधून विकत घेतल्या घेतल्या आणल्याच्या नंतर लगेच देऊन घ्या. जास्त वेळ ठेवण्याचा, आपल्या इथं फ्रीज वगैरेमध्ये ठेवण्याचा काही भानगडीत पडू नका. ज्यावेळेस लागते त्यावेळेस मेडिकल शॉपमध्ये आणा आणि पटकन आपल्या शेळ्यांचं लसीकरण करून घ्या. त्यामुळे त्याच्या टेम्परेचरचं एक ध्यान घ्या आणि ET plus TT ह्या लसीचं तुम्हाला बूस्टर डोस द्यायचा आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. चला तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लसीविषयी अजून जास्तीची काय माहिती पाहिजे असेल कमेंट करून सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून सविस्तर चर्चा करू. धन्यवाद.